कल्याण पूर्व शंभर फुटी रोड कचऱ्या गाड्या वाहन स्थळ प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध. कल्याण पूर्व शंभर फुटी रोड समोरील स्थानिकांनी महानगरपालिका आरक्षण क्रमांक तीनशे तीस येथील प्रकल्पाला स्वाक्षरी मोहीम राबवून जाहीर निषेध व्यक्त केलाय. परिसरामध्ये दुर्गंधी पसरेल असे नागरिकांनी सांगून नागरिक एकवटले आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा एस टी पी प्लांट त्याच्या शेजारी शंभर फुटी रोडलगत आरक्षित जागेवर हा प्रकल्प होत असल्याने हजारो संख्येच्या नागरी वस्तीतील लोकांनी या प्रकल्पाचा विरोध केलाय. रविवारी भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी यांनी येऊन जनतेसोबत खंबीरपणे उभे असल्याचं सांगितलंय. यापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त प्रशासक इंदुराणी जाखड यांची नागरिकांनी भेट घेऊन प्रकल्पाबाबत चर्चा केली आहे. मात्र ही चर्चा सफल झाली नसून स्थानिक नागरिक हा प्रकल्प हटवण्यासाठी त्यांच्या मतावर कायम आहेत. यावेळी एकशे बेचाळीस विधानसभा जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष चंद्रशेखर म्हात्रे, विमल कटके, रेखा इंगळे, प्रशांत पाटील, जगदीश तरे, श्रीकांत क्षीरसागर, भरत दवर्डेकर, विठ्ठल कटके, सविता माने, सुमित्रा राय, कविता शर्मा हे उपस्थित होते.
की या ठिकाणी मोठी समस्या आहे की या ठिकाणी कचऱ्याचा जो प्रकल्प महानगरपालिकेच्या माध्यमामधून शिफ्टिंगचा प्रकल्प या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि इथल्या स्थानिक सर्व नागरिकांचा त्याला विरोध आहे. नागरिकांनी आज मला या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांच्या समस्या, त्यांची जी काही अडचण आहे ती त्यांनी सर्व सांगितलेली आहे. मी त्यांना निश्चितपणे आश्वासित करतो की या संदर्भामध्ये मी उद्याच महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमशी भेट घेऊन त्यांच्याशी बोलून मी माहिती घेऊन त्या प्रकल्पातून किंवा या अडचणीतून कसा मार्ग काढता येईल याबद्दल त्यांच्याशी बोलून घेतो. त्याचबरोबर माननीय आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांनासुद्धा मी आज विनंती करणार आहे की त्यांनी उद्याच्या उद्या या विषयामध्ये महा विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडावी, जेणेकरून इथल्या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळेल.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.